हाय, हॅलो, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चिकू चेरीचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल हाय कर, हाय.
नाही.
नाही करणार तू? तुला यायचंय ना बाहेर?
चल ये.
मला.
बस.
कम कम.
दादू.
हे पहा, असं करतात ते. मार्तन, तुझं आवरलंय ना? इकडे बघ, इकडे बघ.
कम.
तू केलंय सगळं, कोंब केलाय, सगळं केलंय. ये इकडे, चल.
कम.
गुडी आवरत नव्हती हा, गुडीला न्यायचंच नव्हतं आम्हाला, पण रडायला लागले म्हणून आता तिला आवरतोय.
कम.
ते ऐकत नाही लवकर.
ए.
आता कसं लाडात आली.
कम कम कम.
दे करते, चल आण आण इकडे पटकन. इकडे या, इकडे. तुम्ही कोंब केलेलं ठेवत नाही 2 मिनिटं पण. हाय कर, हाय हॅलो कर, चल पटकन.
उठ.
फ्लँकीज दे.
कोंब घे करून चल. उठ.
कुठे जायचं आपल्याला?
कोंब करून घे दिदू.
पिपीप जायचंय, पण कुठे जायचंय?
झाले दिदू, कोंब करून घे.
त्याचे नाटकं बघा, त्याचे नाटकं बघा.
कशी करती? अशी करती, कशी? काय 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 मीच करते.
लय नौटंकी गुडी आमची. चल गुडिया.
काय बाबाला, बाबा नाही का पीपी वर? आम्हाला जायचं गणपती बाप्पाला आमंत्रण द्यायला. आता कुठे जायचं दादू?
आम्हाला गणपती बाप्पा आता बुक करायला जायला आहे ना, आपण बुक करायला चाललो ना आपण. आम्हाला मिळत नाही लवकर मग छान छान गणपती बाप्पा, हो ना. खूप घाई होती आमची, मग आमच्याकडे जास्त माणसं नाहीयेत, हो ना. चिक्कू चेरी असल्यामुळे आम्हाला लवकर बुक करून येतो आम्ही.
चला
गणपती बाप्पा जायचं ना आपल्याला बुक करायला. चल ये इकडे, चल पटकन पाहून येऊ आपण. गणपती बाप्पा खूप छान छान आलेत गुडिया.
चला.
तुला आवडतात ना गणपती बाप्पा? हाय हाय कर, हाय कर गुडिया.
हे
आहे किती आनंद झालाय गणपती बाप्पा आणायला जायचंय म्हणून.
म्हणून.
आणायला नाही जायचं, आत्ताच नाही आणायचं, बुक करून ठेवायचं. ठीक आहे. कुठे चाललोय आपण?
छान. दिदू म्हणून तोच घ्यायचा. हा दिदू.
हा, ते काय ते सगळेच म्हणतील घे. अहो केलाय त्यांचा, ते 2 मिनिटात परत करतात.
चला चला.
दीदी से हाय.
से हाय नाही ग, फक्त हाय म्हणायचं.
फ्लँकिस दे, फ्लँकिस दे, चल पटकन फ्लँकिस दे. मग नाही न्यायचं का तिला? तो दादू फ्लँकिस देतोय. कुठे चाललोय आपण सांग पटकन.
Bye.
कुठे चाललोय पण?
Bye bye bye.
Ganpati Bappa.
Papa.
हा, काय करायला चाललोय?
Ketala.
घ्यायला चाललोय गणपती बाप्पा. आवडतो ना तुला गणपती बाप्पा? हा, चला मग, चला भेटू थोड्या वेळाने. ओ ओ, आनंद बघायचा, आनंद बघा. किती जय बाप्पा आहेत बघा. छान छान मूर्त्या आहेत, छान छान.
पडशील, खाली बघ, खाली बघ, पडशील पण का नाही?
छान आहेत ना मूर्त्या, खूप छान छान आहेत. हो, जय बाप्पा किती आहेत बघा. दादू दादू बघा, दादू बघा. दीदी छान छान आहेत ना जय बाप्पा? तिला लक्ष द्या पोरांना.
मागे होती का ते? ए, हात नाही लावायचं. हे मागे आहेत का ते?
हे दगडूशेठचं बघा, दगडूशेठचं.
कोणतं हे ना? मागं 500 एक वाले होते.
माग का?
मोठ्या बुक झाल्या सगळ्या, बुक झाल्या सगळ्या.
हा, बुक झाल्या.
आणि जय बाप्पा.
जय बाप्पा, जय बाप्पा.
बस इथं. तुला बस तिथे तू. हे बघ दीदी पण बघ काय करते बघ. बस खाली. पडशील अशी बस, इकडून बस, इकडून बस. बस. हे बुक झालेले आहेत का? ते पण बुक झाले आता. उलटे ठेवले.
वरचे का?
हा, उलटे ठेवले. मार्तंड दादू जे पता करता येतोय.
चला, आम्ही बुक केलेला आहे फायनली गणपती. कोणता तो नंतर पहा.
चुप बस, चुप चुप चुप.
छान छान गणपती आहे.
आजी ढवळे. ए चुप चुप. मला मानतो.
दिदू, दिदू जय बाप्पा कर तू. जय बाप्पा कसं करतात? कसे करतात जय बाप्पा? असं असं करतात. हात नाही लावायचा, फक्त जय बाप्पा करायचं. वाव. हा टीका लावलाय, टीका लावलाय, हो टीका लावलाय. लांबूनच लांबूनच, त्या आंटी मारतील तुम्हाला धरू धरू. बस बस, चला आता, चला घरी.
चला जायचं आता घरी.
चला
चला बाय बाय करा जय बाप्पाला. बाय बाय करा, बाय बाय करा.
जय बाप्पाला बाय बाय करा, आपण परत येऊ घ्यायला.
परत घे, परत यायचं.
बाय बाय करा. हो लावला लावला, चला.
टीका लावला हो.
आत्ता चालू आहे घरी आणि त्यांचे पहा, यांची मस्ती बघा, मस्तीखोर बच्चे बघा. हे कोण मस्तीखोर आहे गुडिया? तू नाहीये? आपण कुठे गेलो होतो? भूर गेलो होतो. पण आपण काय केलं आत्ता? काय काय पाहिलं आपण? गणपती बाप्पा घेतला आम्ही, बुक करून आलो. छोटीच मूर्ती आहे पण छान आहे. खूप छान मूर्त्या होत्या हो ना ग? छान छान बाप्पा होते ना, खूप छान छान बाप्पा होते तिथे. हो, आणि मेन म्हणजे आमच्या दिदूच्या आवडतीची घेतली आम्ही. हो, दिदूला आवडतो ना गणपती बाप्पा खूप, म्हणून. हो, दादूला पण आवडतो ना. अले बापले, लाड लाड लाड. चला साईडला, बास बास लाड बघा, लाड बघा यांचा. बास बास. हा
छान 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 सगळं आहे.
दिदू, आपण गणपती बाप्पा बसवणार ना?
ए मार्तंड, मम्मा इकडे आहे तुझं.
तिकडे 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 सॅग मध्ये, सॅग मध्ये बॉटल आहे.
हो तिकडे आहे.
होय दिदू, गणपती बाप्पा बसवायचा ना आपल्याला? छान छान डेकोरेशन करायचं ना? आम्ही ऍक्च्युअली डेकोरेशन पण जास्त करू शकत नाही ह्या पोरांमुळे. ओढतात हे सगळे, ओढतात असं खाली खाली, है ना? हे मस्तीखोर बच्चे आहेत म्हणून म्हणून पण आम्ही करणार आहे छान छान. बरं करायचं डेकोरेशन मग करायचं ना छान छान? ठीक आहे, करायचं. गुडिया बोलली ना हो तर हो करायचं. तिला खूप आवडतो गणपती बाप्पा, हो ना? सगळ्या मूर्त्या घे बोलत होती, सगळ्या घे. हुशार बच्चा आहे.
उचलते.
हे पहा, पाणी पिऊन झालं की टाकून द्यायची बॉटल.
नाही.
तुला देऊ का भुत्या बाबाला मग?
नाही.
मग तू दीदीला त्रास देणार का? दीदीला मारणार का तू? आईला त्रास देणार का? सॉरी बोल, सॉरी. दोन हाताने, दोन हात, दोन हात. हा, सॉरी. आपल्याकडे जय बाप्पा येणार आहे ना आता? हा, आणायचं आणि पण ओढायचं नाही काय खाली. काय जय बाप्पाची आरती करायची रोज, करणार ना? लवकर उठणार का तू? तू पाडतो ना दादू. किती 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 बाग काय केलं इथं, दिले टाकून. कोण उचलणार आहे? कोण उचलणार? आवरा पटकन आहे, आवरा. चला दिदू, आवरायचं ना? आवरणार नाही तू काहीच. आपल्याला गणपती बाप्पा आणायचं नाही मग? आणायचं आहे ना. मग आईला हेल्प करू लागायची रोज, रोज हेल्प करू लागणार ना गणपती बाप्पाला. लवकर उठायचं, नाव नाव करायची, आरती करायची जय बाप्पाची, करू लागणार ना तू आईला? आईला हेल्प करू लागणार ना? आईला कोणीच नाही हेल्प करू लागायला. दादू पण नाही लागत हेल्प करू. तू लागणार का? ठीक आहे, दीदी आणि मी करणार फक्त, हो ना? तू लागणार का दादू हेल्प करू? नको नको नको, मग देते भुते बाबाला. थांब. मारतण मारतण, तू आईची हेल्प करू लागणार का? नाही मारू, नाही मारू दिदू, नाही मारू. अ हिरो, तू हिरो आहे काय? काय दूध प्यायचंय? आणि खवा कोण खाणार आहे? काय खाल्लं तू आज? दूध नाही, आत्ताच नाही दूध बाबा. खवा खायचं आणि मग दूध देणार आहे. हा, खवा खायचा, चपाती भाजी, चपाती भाजी खाणार ना अगोदर? हा दिदू, काय खाल्लं तू सकाळी? काय खाल्लं तू सकाळी? पराठा. कोणता पराठा खाल्ला? खवा आणि पराठा खाल्ला ना आपण? कोणता पराठा खाल्ला? आलू पराठा. छान छान होता का? कसा होता? कसा होता? छान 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 छान. आणि तू का गाढव लोळीसारखी लोळती खाली? का लोळती तू? चला चला, आता मी खवा खातो ना.
कला कला.
परत बोल.
कलरफुल.
शेअर करा
कला.
आणि सबस्क्राईब करा.
काय कला.
Thank you. Thank you बोल बाबू. फ्लँकीस दे चल. बाय.
बाय.